जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे गेल्या दोन वर्षापासून खतं घेत आहे आणि कांदा पिकासाठी खत घेतलेलं आहे. गेल्या वर्षी वापरल्यानंतर चालू वर्षी पुन्हा ऑर्डर केलेली होती आणि हा बघू शकताय तुम्ही डबल पत्ती माल आहे. गेल्या वर्षी पण माल चांगल्या प्रकारे टिकला.
ज्यावेळेस आम्ही खत घेत नव्हतो तेव्हा म्हणजे एक दीड महिन्यात चाळ फोडावं लागायची. आता जवळ अडीच तीन महिने झाले अजून चाळ फोडलेली नाही. म्हणजे असं होतं की खत टाकायच्या आधी आमच्या कांद्यावर रोग राहायचे, कांदे असे कवळे असे राहायचे.
ते रासायनिक त्या टायमाला तुम्ही खतं कोणते वापरत होते?
आपले रासायनिक खत वापरायचे. इतर शेतकऱ्यांना सांगा की जरूर सगळ्यांनी वापरावे. मागच्या वर्षी आम्ही आपल्या मागच्या दिवाळी नंतर सहा हजारांनी कांदे विकले, जवळ शंभर क्विंटल हेच खत वापरले ते. त्यामुळे आम्ही अंदाज चार एकर बोलतो आम्हाला पंचवीस ते तीस ट्रॅक्टर कावरे निघाली, एकरी सात ट्रॅक्टर.
एकरी सात ट्रॅक्टर
आणि आताशी एक ट्रॅक्टर विकला फक्त, तो पण सोळाशे ना, अजून खराबच झालेला नाही अजिबात.
आणि गेल्या वर्षी किती एकराला वापरलं होतं?
गेल्या फक्त दोन एकराला त्याच्यात पंधरा सोळा ट्रॅक्टर निघाले होते. मी यंदा वाढून घेतले, कांदे जास्त लावले.
आणि त्याच्या अगोदर तुमचे एकरी किती निघत होते रासायनिक वरचे कांदे?
तीन ते साडेतीन, त्याच्यातही पण महिन्यात खराब व्हायची.
हम्म.
आणि मार्केटला पण पंधराशे, मार्केटला हजार आणि अकराशेच हे तसे एक नंबर विकतात त्या.
दोन एकरामध्ये गेल्या वर्षी किती ट्रॅक्टर निघाले होते?
पंधरा.
गेल्या वर्षी जिथं सात ट्रॅक्टर निघायचे तिथं पंधरा ट्रॅक्टर कांदे काढलेले आहेत दोन एकरामध्ये त्याच रानामध्ये. आणि चालू वर्षी पुन्हा चार एकरासाठी घेतलं त्यांनी वापरलेलं आहे.
आम्ही मागची द्राक्ष बागेसाठी टाकली होती, वापरले ते खत.
तर द्राक्ष बागेला काय जाणवलं तुम्हाला?
आमची काडी परिपक्व, मालेज टर्नेज विनेज किंवा माल चांगला आला.
आता काय परिस्थिती काय वाटते इतर बागांमध्ये ते खत टाकल्यानंतर अजूनही तुमचे का- एक नंबर बागेची जी काडी झालेली ती कशी
आमच्या बागेच्या काड्याला मॅच्युरिटी लवकर आली आणि जिला नाही टाकलं ते अजून युरियाच काड्या आहे.
हम्म. तर बघू शकताय तिथं आजूबाजूला शेत इतर शेतकरी बांधवांचे पण बाग आहेत, तर त्यांची काडी वगैरे झालेली नाही. कारण की काडीची मॅच्युरिटी जर झाली तर पुढं माल निघायला अडचण येत नाही. तर शेतकरी बांधवांनी नुसतं कांदा पिकासाठीच नाही तर फळबाग वर्गीय पिकासाठी पण जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरणं गरजेचं आहे. हा जो लाईव्ह चाळीवरचा जो व्हिडिओ आहे, असे अनेक व्हिडिओ आपण युट्यूबला अपलोड केलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनी जय किसान ग्रीन इंडिया युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे प्रगतशील शेतकरी बांधवांचे व्हिडिओ बघा.